हे पड, हे आकाश का आला? ए बाबा, डोळे घुसले, डोळे घुसले. हे बघा वापर रस्ता हरवले लोक, म्हणून आम्ही खाली नाही गेलो, कारण इथं रस्ताच नाही खाली. हे बघा ना, काही वॉटरफॉल मी बिर्याणी खातो, बिर्याणी.
कशाला घेतोय लेग पीस?
हा काहीच बघा, हा दारू पिल्याने एकटा जाऊन तिकडे बसलाय, पडला बिडला तर. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये.
ए नमस्कार बोलतो.
तर काही आता आम्ही चाललोय माथेरानला. बघा
पन्नास
फाडू का आणि तर फाटले आणि सूरज आहे, आम्ही सहा जण आहेत ना. आम्ही चाललो बड्डेला दिलीपच्या. आता इथं पेट्रोल भरतोय, एवढा पाऊस आहे ना, मी रेनकोट पण विसरलोय. आता मी भिजत जाणार आहे काही. तर चला आता निघू.
घेईल पुढं.
थांब, फाडू थांब.
ए नका रे.
मी ना ए, ए, झाली भांडण ए, फाड. काही एवढा पाऊस आहे ना, अख्खा भिजलो आम्ही. हे बघा, पाऊस थांबत नाही कधीपासून उलट. तर आता आम्ही बदलापूर मध्ये थांबलो आता. काय ना तात्यांचू. तर काही आता काय, आता भिजतच जाऊ आम्ही. तर चला आता निघू पटापट. हे बघा, अख्खा भिजलो ना, बदलापूर रेनकोट घेतले आता.
त्यांनी एक निवला आणि मी एक रेनकोट घेतलं.
यो बघ आता काय.
आकाशला दिलं पानकोट आला माझा पन्नास वाला पानकोट.
हे कसं घालू?
यो कसला काय टॅटू आहे का?
ए तुझ्या मानेवर काय
तर चला काय फटाफट निघू.
काय?
हे आणू रे, काय
थांब
काय बरं
थांब, आरामात घाल पाटील.
काका
तुझी भेटती ना वाटतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कुठून जाऊ बरं हात?
हा थांब, इथे इथं घे, बाजूला घे. हा बस, आरामात घाल. फाटला का? आरामात घाल.
गॅरंटी कसलीच नाही, काय नाही गॅरंटी, तुझी गॅरंटी नाही.
अरे नाही फाटणार रे.
चला
बोला म्हणजे आता निघून काय अटॅक आला तर मरल इथं.
काय कसं वाटतंय पिवला पोपट
थांब रे आधी, थांब थांब ना जरा.
गेले मोठे वाटतं काढून.
हे कुठलं वसर कुठलं?
अरे हे बघ रे,
अरे ते टाईट कर ना.
ए, शेतावर रे.
अरे डेंजर वाटतं रे.
ते भात लावायला आलंय हो.
गाडी थोडा बरा वाटत आहे.
टाईट कर ना इथून.
हा, आता कसं वाटतंय? हिरवा मोर. चला, माथेरान.
पिवला.
ए काय रे, कसं वाटतं बघ. ए गायकवाड
गाडीवर गाडीवर
जायला जायला डेंजर घेतले रे.
माथेरानचा मोर.
ए गाईस, काका थैली पण दिले मोबाईल ठेवायला. चला चला चला. तर गायला आम्ही पोहोचलोय अं, नेरळला. तर आता इथं थांबलो दुकानात, काही खाऊ बी इथं जरा. मी काय आपला तुम्हाला माहिती आहे डाईट वरती आहे, म्हणून सफरचंद घेतलंय. हे काय यशची डाईट नाही भाई, सफर आपलं हे खातोय समोसा, सफरचंद खातोय.
सफरचंद सफरचंद
चला काही माथेरानला पोहोचलो ना, मी रेनकोट काढला आता. आता जरा इथं जाऊ, फोटोशूट करू. चला पटापट, ट्रेन बी न्यायची अनुज, चला पटापट.
एक एक ठेवला आणि
चला गाई जाऊ इथं आणि मग फोटोशूट आहे इथं चालले असंच.
इथे काय इथे काय आहे?
हे बघ, हे तर गाय इथला तुम्ही व्ह्यू बघू शकतात. जायला बघा, डायरेक्ट खाली दरी पडला तर डायरेक्ट वरती. टँग टँग, काय भारी बघा, एक नंबर व्ह्यू आले.
बघू आज तरी भेटतो काय. बघा इकडे कुठे तरी येतो इकडे.
यश गायकवाड फोटोग्राफर बघा, इथं काहीतरी आहे बघा, पान ठेवलंय ना, व्हिडिओ काढतोय.
ना
बाबा शतावस शतात आले का भरल्या काय काढतोय, जाशील खाली असा फोटोशूट करता करता, माथेरानला व्हिडिओ काढता करता एक जणाचा मृत्यू.
थांब ना, भरल्या मार.
गेला गेला बरं मेला. गायकवाड वायजी कलेक्शन गेला मेला.
वरती तलाव आहे ना, तो तलाव
ए, सरस काय सरस बोल. इडी उडी लालगुंडी काय वा ए गाई फौरांचा आल भेटलं इथं, याची मजा घेतो आम्ही.
ओ बाय बाय.
काय हाय
ए तमिळनाडू.
थांबे, दगडी मारतोय. ए काही
तमिळनाडू बोलतो, तमिळनाडू.
तमिळनाडू. ए काय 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 पोरी बघतो काय
हा मुली काय बरोबर बोललो.
तमिळनाडू.
हे तमिळनाडू बोललो.
कुठा खमीना.
कस कुत
कुठा खमीना.
मार दगड मार मार मोबाईल. हो हो काका, एक कितीला दिले? कितीला आहेत?
काय पाहिजे तुम्हाला?
अं, आम्हाला हे पेरू पाहिजे होते.
वीस ला एक आहे.
वीसला एक आहे का? खूप महाग आहे हो.
म्हणे काय इथून
आईला असं लय मारतला का कोणी काही. आता आम्ही थांबले मॅगी घ्यायला.
पाहिजे का?
आता मॅगी खाऊ. काय कुठला फल आहे हो?
स्टार फ्रूट चांगला आहे.
भारी लागतो का? नको नको. ए काय बनव, ए मॅगी बनव तू, जा ना मावशी, याला बनवू द्या, तुम्ही बाहेर या. ए जा ना मॅगी बनव. ए काका जा ना मॅगी बनव. सॉरी ना, I request you.
दावा आहेत ना.
काय आला भीक मांगे?
गायकवाड फोनवर बोलतोय ना म्हणून.
अरे तो घे.
हा गायकवाडनी गायकवाडनी केक आणलेला आहे.
माझी गाडी बरोबर, आपली गाडी बरोबर आहे. तुझी आणि
पैसे कोण द्याल रे?
पहिल्यांदा काय पहिल्यांदा काहीतरी काम केलंय.
पैसे कोण द्याल?
पैसे दिले सगळ्या, जीपे केले.
काय जीपे दाखव, प्रूफ काय?
अं, दाखव काय सगळ्या केलं, सगळ्या केल्यात.
प्रूफ दाखव, प्रूफ दाखव, प्रूफ दाखव.
आयला तर माझा जे माझा जे बटले ठेव ना.
ही जाऊऱ्या, प्रूफ दाखव.
सेव्हन्टी फाय घ्या याच्याकडनं.
हा
गाईस आता याचा टाकल मी शिवा टाकल.
सेव्हन्टी फाय घ्या याच्याकडनं. सेव्हन्टी फाय रुपये त्याला दे.
काकी ठेवा केक विकायला कोणाला तर करा सेलिब्रेशन.
तुला मी मागच्या महिन्यात दोनशे दोनशे रुपये दिले ते दे ना माझे. ते मागच्या महिन्यात दिले ते बॉल केला तू पहिले माझे दे ना.
कुठले दोनशे तुम्ही घेतलेलं ते दे ना, व्याजावर घेतलेलं रांडेचं चार चारशे झालं व्याजावर.
हो जा आईला असे किती घेतलेले? दोनशे रुपये घेतलेले कला पंक्चर काढायला घेतलेले का?
दोनशे घेतलेलं माझ्या घरच्या बोलतो तुला देतो.
आता केक ठेवला होता ना, नेला असता आपला केक.
निकाल चारशे झालं. हॅलो
हॅलो गाईस बघा, हा दारू पिल्याने एकटाच जाऊन तिकडे बसलाय, पडला पिडला तर. अरे गप. हे बघा, मॅगी एकच घेतले, मग स्नॅप काढा बघ किती आला ते.
काला हे नको ना गायकवाड, प्लीज ना, त्याला बसून सुखामध्ये.
व्यस्त आहे तू, व्यस्त आहे वेड्या, इकडे ये.
गाई तर चला आता ते आकाश आणि तो जयदीप येते, मॅ आपला मॅगी बोलतोय बिर्याणी घेऊन, म्हणून त्यांची वाट बघतो आम्ही. स्टॉक आलेला आहे काय बाबा या मला मला दारू बिरू आणले का काय का बिर्याणी दारू काही एरिओ दारू बिरू आम्ही पित नाही आता.
ना ना ना, आम्ही पोरं दारू नाही पित.
ए सूरज जायला मॅगी ठेव रे. चला काय झालं, आम्ही चाललो वॉटरफॉलला, पहिले केक बिक कापून घेऊ, नंतर मग वॉटरफॉल पाहू, नंतर जेवण घेऊ. ए केक घेऊन ये. हे बघ त्यांच्या आयला ए अरे सूरज तुझ्या. हॅलो हॅलो हॅलो, ए जाणार रे गायकवाड. या आईला गाईच बघा, बर्थडे बर्थडे बॉयला बिचारा केक घे खाली ठेवला. तर चला आता चाललो आम्ही वॉटरफॉलला. हे बघा अक्का बिर्याणी आणि आपण रिओ वगैरे सगळं घेतले आता. तर आता बघू वॉटरफॉल कसा आहे. इथं तर कधी आलो नाही आम्ही त्या वॉटरफॉलला, नवीनच आहे, तर तिथंच केक वगैरे कापू. तर चला बर्थडे बॉयने बिर्याणी उचलले बघा. गाईस मॅगी खाऊ दे
रस्ता पडतोय.
तुझ्या बना सगळे एक एक काप मारून हे दे.
बाबा, लय गरम आहे. ए ट्रेन बी नाही ना गायकवाड. चला गाईस मस्त आतमध्ये एक नंबर व्ह्यू आहे इथला बघा. काय एवढा भारी वाटतं ना चालत चालत, तसं काय ट्रॅकिंग करतोय आम्ही.
वानर वानर बघताना बघ कसं.
गाई इथं एवढं वाहणार आहेत ना, याला आमचा मोबाईल पण न्यायचा काही. कुठे कुठे साहेब?
ते पिशव्या पलवल्यात सगळ्या आमच्या.
ए भाई, पिशव्या सांभाळून ठेवा, काहीच भेटणार ना आपल्याला खायला.
हे बघा गाईस
आणि पहिले एकशे
हेच कॉलेज वॉटरफॉलचा रस्ता माहित नाही.
यो का यो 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 छोटा यो
तर आता कुठून जायचे काका कुठून? चला आता आम्ही चाललोय बाबा. बा एवढा रिस्की वाटतं मला, तर काय आता ब्लॉगसाठी जायला लागतं. चला जाऊ दे आपलं बिर्याणी घेऊन. हे चल गायकवाड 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 होतो म्हणजे असं जाऊ दे बोलतो. हे गाई लय डेंजर, फुल रिस्की आहे.
मागं पळायला लगेच भेट.
हे बघा हे आखे घुसले आतमध्ये. आबा यांना जाऊ दे पहिले माम्या तो.
वॉटरफॉलचा रस्ता पडलेला आहे ना.
चल गायकवाड चल, गायकवाड चल.
आम्ही चालत हा आम्ही रेल्वे पट्टी चालत चालत मधून मधून आलो.
गाई एकदम hidden waterfall आहे, वॉटर माथेरानला एकदम hidden waterfall आहे आतमध्ये जंगलामध्ये.
त्यामधून आम्हाला
डायरेक्ट खाली उतरून जायचे आणि पाय सटकला म्हणजे गेला डायरेक्ट खाली दरीन.
कुठे गेला, ठीक आहे, घरी गेला.
चला काही जायला खाली जाऊ आता, मोबाईल ठेवते मला. हे आता झाड येतील, झाडाच्या मधून जायला लागला आता.
कारण वॉटरफॉलच्या ह्याच्यात आम्ही आलेलो आहे.
बाबा हे काय,
आणि तो दिलीपचा बड्डे, दिलीपचा बड्डे हा तो जंगलात
अरे बस रे गायकवाड बस. काही बघा कसा चाललोय आम्ही बघा बरं आतून ना चावा साप बीप चावला तर वाट लागायची.
त्रास होतो, कारण पायांना खाजवी घेतो झाडांमुळे, कारण की
चला कोयलू नाही, कोयलू आता नाही मला नाही कोयलू.
आणि त्या त्याच्यामध्ये त्या बैलाची मुंडी
प्लीज हे बघा बाबा चला काय जाय कुठं आणलं एवढा खाली, फार खाली उतरल्यानंतर चढायला किती टाइम लागेल यायला.
बाबा
फार जंगलामध्ये हवा टाईट झाली तर उलट राणा पाळी चप्पल पण सटकते होई, फ्लिपफ्लॉप सटकते. नाही थांब वाहणार आहे. चला काहीच घेऊन देऊ, पडला बिडला वाटला कशी एक तर आपले दिवस परत चाललं ते. चला हरवलं काही रस्ता हरवले, परत इकडे चालले, पुढे गेले इकडे चालले. आता फार वीस फूट खाली आलो आम्ही आता.
हे पडला, हे पडला, काहीच पडला, काहीच पडला. उभं राहिला बघ कसं पडलं बघ. ज्या आईला नुसता धडपड्या गायकवाड्या. ज्या आईला उठला लगेच उठला तो, नाही भेटला. ए कुठे गाई एवढ्या खाली आलो माथेरानला आणि रस्ता भेटला नाही बघा. त्या आईला बिर्याणी खायला मी एवढा व- खाली आलोय. आता काय बघू आता रस्ता कुठे आहे वॉटरफॉल. गायकवाड लागला का?
कोण पडला?
कोण पडला? गचकन उठला तू. मी याच्या मागा असता पटकन शूट केला असता.
पडतो तो, पडत असतो कुठे ना कुठे.
नाही कोण नाही, कोण नाही, कोण नाही. हे बघा वापर रस्ता हरवले लोक, म्हणून आम्ही खाली नाही गेलो, कारण इथं रस्ताच नाही खाली. हे बघा ना, आणि आ- खाली अख्खी खदरी आहे. येऊ का? चला जाऊ. आम्ही चाललो खाली आता. बघू आता खाली वॉटरफॉल आहे का नाही. चालेल. आणि एवढे म- इथे एवढे मच्छर चावला ते ना बाबा बा, डेंजर एकदम. असं उगाच आलो खाली माथेरानला. चला जाऊ आता, बघू आता काय होते पुढे. ह्यो जास्त पडला. ही बाबा काट्यात अटकलो, काट्यात अटकलो. चला बघा हे गेले खाली. तर रे गायकवाड, ए नीट जावा रे. कोण आहे रे? हॅलो आकाश. गाईस काटा घुसला बेकार माझ्या पायात. हे बघा, हे बघा काटा घुसला. हे काटा घेजो हो बा, काटा गाई डेंजर काटा घुसला बघ.
काटा काटा घुसला.
गाईस फायनली वॉटरफॉल भेटलेला आहे. ये! क्या बात आहे. एवढा खाली आलो ना तो वॉटरफॉल भेटला नाही. हे बघा इथं उतरलं ते. आ गाई चला खाली जाऊ चला.
ए बाबा चालत जा.
हा मग तिकडे जायचं, मी जातो मग.
ए पडला पडला पडला.
गाईस एक नंबर वॉटरफॉल आहे.
खपोली पडशील गायकवाड. पडला पाहिजे, पडला पाहिजे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Didi, happy birthday to you.
केक तर नीट खा, केक तर नीट खा जरा. आता केक आपल्याला आहे. आता आम्ही बिर्याणी खायला घेऊ इथं मस्त पैकी. केक तर नीट खा, केक तर नीट खा जरा. आता केक आपल्याला आहे. आता आम्ही बिर्याणी खायला घेऊ इथं मस्त पैकी. पकड ना तर मोबाईल काढ. गाईज बघा ब्लॉग बघा. अरे पकड ते आधी, यायला आकाश हांडवशील. बघा ब्लॉग आता काय करते पोरे हो. ए बिर्याणी वाला गाईज, आता आम्ही इथं बिर्याणी खाऊ आता इथं वॉटरफॉल इथं ठेव खाली.
लोकल
आहे सध्या तर जेवायला बसलो इथं. सगळे आपले आपले जागा शिमटले, नाही तर रिओ आहे ना गायकवाड तिकडे गेले. तर चला काही पटापट जेवले, भूक लागली. नंतर मग बघू मग काय करायचे. येणार वरती, हे बघा वरती बसला ते वॉटरफॉल येतोय. काही वॉटरफॉल मी बिर्याणी खातोय, बिर्याणी.
कशाला घेतोय लेग पीस?
हा काय बात आहे. तेच कॅमेरा चालू आहेत. चौधरी चाला पाण्यामध्ये. इथं खोल आहे बघा किती खोल आहे. हे खोल्या का? नाही नाही खोल नाही, खोल नाही, काहीच खोल नाही. नाही एवढाच आहे. काही एक नंबर आहे. गाई वरती झाले मग. चला गाई पाहून निघलो, बस झाला आता. वैर पावतोय अजून आणि थोडं सुटा गेलं बघा. आई शाबास. आम्ही निघलो घरी जायला. आपली अर्धी माकडं वरती गेली. तर चला काय घरी जाऊ आता. तर चला काय वरती चढू आपण. आणि आता बाबा एवढं वरती जायचं ना आणि एवढे मच्छर चावतात ना, अशी खास सुटते अंगाला. तर चला आता मोबाईल ठेवतो ना, डायरेक्ट तुम्हाला वरती भेटतो आता मी. गाईस रस्ता बघा, एक तिकडं एक इकडं.
गाईज हरलोय हरलोय हरलो नाही, सॉरी हरवलोय.
या आईला डेंजर. चला बाबा कुठून घुसलोय? हे आकाश का आला? ए बाबा डोळे घुसले, डोळे घुसले.
आई आई आई, हे मच्छर चावतेत चल ना.
खोटा दाखवला काय? गाई बघा फार वाकून आम्हाला रस्ता माहित नाही, पण आम्ही वरती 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 चाललोय. भेटला भेटला काय
चल चल, अरे चल.
तो काय अनुचा आवाज येतो ना. चला गाईस निघू पाडवा इथून.
बघ खायला लागली शी. ते यश तर तिकडून गेले, आम्ही इकडे आलो. उलट रस्ता भेटत नाही, नाही जंगलात समजत नाही रस्ता कसा असतो. बघू आता चढत चढत जाऊ. खाला गाई बाबा काटा घुसला. हे लय काटे रे इथं, डोळ्याला लागून काटा होतो बस. लय काटे आहेत रे. आलो का? चल गाईस बघू तिकडे जाऊन आता. गाईस फायनली आपल्याला रस्ता भेटलेला आहे. ऐक एवढी कमाड दुखायला लागली ना, जायला एकदा तर वरती आलो. चला काय आता निघू, आता घरी चाललो आम्ही आता. चला अक्का धुका धुका झालंय, धुका धुका झालंय अक्का, धुका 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 धुका. आता आम्ही आलेलो आहे माथेरानच्या ओरिजिनल स्पॉट वरती. पण लय गर्दी इथं, मग गर्दी बघून आम्ही रिटर्न चाललो. एवढी गर्दी नको आपल्या, एवढी गर्दी नाही आवडत. गरिबांचा अक्षय कुमार वाटतोय हो. काय रे अक्षय कुमार? <laughs> गरिबांचा अक्षय कुमार.
नाही, गरिबांचा नाही, तीच गावचा.
मग. <laughs>